नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपलं तरुण उद्योजक या यूट्यूब चॅनलवरती. मित्रांनो, मराठा आरक्षण अँड हैद्राबाद गॅझेटर आपण याच्या सखोल विश्लेषण संपूर्ण माहिती बघणार आहोत. मित्रांनो, हैद्राबाद गॅझेटर म्हणजे नेमकं काय आहे? मित्रांनो, निजामशाही काळात हैदराबाद स्टेट जिल्हा निहाय डिस्ट्रिक्ट गॅझेट आणि महसुली नोंदी, उदाहरणार्थ पहेनी, खसरा, वतन, सनद, शाळा, नोंदवही इत्यादी तयार होत असत. या जुन्या दस्तऐवजांमध्ये काही कुटुंबांच्या जातीच्या नोंदी कुणबी किंवा कापू अशा आढळतात. महाराष्ट्र शासनाने अशा निजामकालीन पुराव्यांना वैध धरून मराठा कुणबी, कुणबी मराठा जात प्रमाणपत्र देण्यासाठी विशेष प्रक्रिया ठरवली आहे. यासाठीचे अधिकृत गव्हर्नमेंट रिसॉल्युशन GR 3 November 2023 रोजी जारी आहे. मराठा आरक्षण सध्या दोन मार्ग. पहिला म्हणजे स्वतंत्र मराठा SEBC आरक्षण 10%. फेब्रुवारी 2024मध्ये राज्याने विशेष कायदा करून मराठा समाजासाठी 10% आरक्षण जाहीर केले. हे इतर आरक्षणाव्यतिरिक्त ओव्हर अँड अबोव्ह शिक्षण व नोकरीत लागू असे नमूद आहे. काही अपवाद सुपर स्पेशालिटी पोस्ट, अल्पकालीन तात्पुरती भरती इत्यादी. या कायद्यावर न्यायालयीन तपासणी सुरू आहे, तरी तो अधिसूचित नाही. दुसरं म्हणजे OBC Kunbi मार्ग वैयक्तिक पुराव्यावर. जर एखाद्या व्यक्तीकडे निजामकालीन सरकारी नोंदीमध्ये वंशावळीत कुणबी, कापू असा ठोस उल्लेख असेल तर त्यांना कुणबी म्हणून OBC श्रेणीत जात प्रमाणपत्र देता येईल. यासाठीची पडताळणी पद्धत, कागदपत्रांची यादी व राज्यस्तरीय समिती, न्यायमूर्ती संदीप शिंदेनी अध्यक्ष यांच्या कार्यक्षेत्रात GR. Maratha Kunbi वाटप शेअरिंग कसं होईल? मित्रांनो, SEBC 10% स्वतंत्र मराठा हे कोटे इतर आरक्षणापासून स्वतंत्र आहेत. म्हणजेच शिक्षण नोकरीत स्वतंत्र मराठा SEBC आरक्षणाच्या जागा काढल्या जातात. कायद्यात ओव्हर अँड अबोव्ह स्पष्ट. कुणबी OBC पुराव्यावर ज्यांच्याकडे कुणबी कापू नोंद सापडेल ते OBC Kunbi गटात मोजले जातील आणि राज्यातील OBC कोट्यातीलच जागावर स्पर्धा करतील. नॉन क्रीमी लेअर अट लागू. सध्या मराठा कुणबीसाठी OBCमध्ये वेगळा सब कोटा जाहीर नाही. ते कुणबी उपगटातच सामावतात व OBC रोस्टरनुसार वाटप होते. शासनाकडून उपविभाग, सब कॅटेगरायझेशन वेगळं सूचित केल्याशिवाय नियम असेच राहतात. मित्रांनो, कोणती कागदपत्रे चालतात GRनुसार आपण ते बघू. मित्रांनो, निजामकालीन पुरावे, महसूल नोंदी, पहेनी, खसरा, अभिलेख, वतन, सनद, संस्थांनी दिलेल्या सनदी, करारपत्रे, शाळा नोंदी, राष्ट्रीय कागदपत्रे इत्यादी.
मित्रांनो, प्रक्रिया बघू शकता. सक्षम प्राधिकरणे हे पुरावे कायदेशीर व प्रशासकीय तपासणी करून अहवाल सादर करतात. राज्यस्तरीय समितीची न्यायमूर्ती शिंदेंनी व्याप्ती संपूर्ण महाराष्ट्रासाठी वाढवण्यात आली आहे. हैद्राबाद गॅझेटर लागू करण्याबाबतचे सध्याचे पाऊल. मित्रांनो, राज्य सरकारने हैदराबाद गॅझेटर निजामकालीन नोंदींचा आधार मान्य करण्याबाबत आदेश GR काढले असून कुणबी नोंदी असलेल्या मराठ्यांना प्रमाणपत्र देण्याबद्दल अधिसूचना व समिती प्रक्रिया स्पष्ट केली आहे. महाराष्ट्र शासनाचा GR 3/11/2023, Maratha Kunbi Maratha प्रमाणपत्र प्रक्रिया व राज्यस्तरीय समितीची व्याप्ती. महाराष्ट्र SEBC Maratha 10% आरक्षण विधेयकाचा आढावा. PRS कायद्यात ओव्हर अँड अबोव्ह नमूद. PRS legislative research. नवीन घडामोडी. हैदराबाद गॅझेटर लागू करण्याबाबतची बातमी व GR जारीबाबतचे वृत्त. महाराष्ट्र शासनाचा GR लक्षात ठेवा मित्रांनो, OBC Kunbi प्रमाणपत्र वैयक्तिक पुराव्यावर आहे. तो ज्याच्याकडे आहे फक्त त्यालाच OBC लागू. SEBC 10% आरक्षण सर्व मराठ्यांसाठी आहे, पण न्यायालयीन परीक्षणाखाली आहे. अंतिम स्थिती न्यायालयीन निकालावर अवलंबून राहू शकते. अशाच माहितीसाठी मित्रांनो, आपल्या तरुण उद्योजक या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, फॉलो करा आणि आपल्या मित्रांमध्ये शेअर नक्की करा, जेणेकरून आपल्या मित्रांनाही व्हिडिओ बघायला भेटेल. चला तर मित्रांनो, भेटू आपण पुढच्या व्हिडिओमध्ये.